सकाळचे दहा वाजायला फक्त दोनच मिनटं बाकी आहेत. आता लाईव्ह बाजारभाव सुरू होईल. तत्पूर्वी दोन मिनटं अगोदर आपण थोडं कालचा बाजारभावाचा आढावा घेऊया. काल सोलापूर मार्केट येथे काही लॉट, काही वक्कल आपल्याला काल बरं लवकर सर्वांनी लवकर जुळून या. लवकर कांदा बाजारभाव आता सुरू होईल. आणि कालचा जो चाळीतला बाजारभाव आहे, चाळीचा जो कांदा आहे, उन्हाळी कांद्याचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला एक रुपयाने दोन रुपयाने बाजारभाव तेजी दिसून आली होती. काल काही लॉट आपल्याला पंचवीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये आणि तीस रुपये असे तीन ते चार लॉट बघायला भेटले होते. पण एक नंबर क्वालिटीचा जो चाळीतला कांदा आहे. नमस्कार संतोष काटकर, नमस्कार. विशाल सर नमस्कार. विलास नमस्ते. चगन नमस्कार, गुड मॉर्निंग. तर शेतकरी मित्रांनो, काही लॉट आपल्याला म्हणजे बरेच लॉट वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपयेपर्यंत चाळीतला कांद्याचा बाजारभाव सांगतोय मी. परत एकदा लक्षात घ्या, चाळीतला बाजारभाव एकवीस रुपये ते चोवीस रुपयेपर्यंत एक नंबर क्वालिटीचा बाजारभाव काल चाळीतला बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे उन्हाळी कांदा. आणि त्याच्यामध्ये सुपर क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटीचा क्वचित लॉट म्हणजे दोन ते चार वक्कल आपल्याला पंचवीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये आणि तीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसून आला होता. एकोणतीस तीस रुपयेपर्यंत उगं क्वचित लॉट गेले होते. आणि जो नवीन लाल कांदा आहे, जो नवीन लाल कांदा आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी सात ते आठ वक्कल आहेत. नवीन लाल कांद्याचे वक्कल सात आठ आहेत, इकडं चार पाच वक्कल आहेत आणि वरच्या साईडला पण चार पाच वक्कल आहेत. असे मिळून आपण नवीन कांद्याचा जो लॉट आहे तो दहा वक्कल बघायचा आहे. त्यानंतर ना चाळीतला कांद्याचा बाजारभाव आपण बघूया. तर नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे तो काल आपल्याला कमी दिसून आला होता. बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसून आला होता. जो सरासरी बाजारभाव होता नवीन कांद्याचा. सचिन नमस्कार. नवीन कांद्याचा जो बाजारभाव आपल्याला काल दिसून आला बारा रुपये ते पंधरा रुपयेपर्यंत दिसून आला आणि काही लॉट पंधरा रुपये ते सतरा रुपयेपर्यंत दिसून आला होता, सतरा रुपये, अठरा रुपये नवीन कांद्याचा सांगतोय मी. आणि त्याच्यामध्ये काही लॉट क्वचित लॉट हे अठरा रुपये, वीस रुपये आणि बावीस रुपयेपर्यंत असे नवीन कांद्याचा बाजारभाव काल आपल्याला दिसून आला होता. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे तो वीस रुपये, बावीस रुपये जे गेलेले लॉट आहेत ते बियाण्यासाठी गेलेले आहेत, लागवडीसाठी गेलेले आहेत. वीस रुपये ते बावीस रुपये क्वचित लॉट गेले होते. इथं नवीन कांद्याचा बाजारभाव आता सुरू झालेला आहे, बघूया. आणि जुना चाळीतला जो बाजारभाव आहे, जुना चाळीतला कांदा तो सुद्धा आपल्याला वीस रुपये ते चोवीस रुपयेपर्यंत बरेच लॉट काल बघायला भेटले होते. Quality, export quality, super quality घट्ट असलेला कांदा आणि क्वचित त्याच्यामध्ये लॉट, जे क्वचित लॉट गेले होते ते पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये आणि तीस रुपये असे काही लॉट क्वचित दोन तीन लॉट गेले होते. तर चाळीतला लिलाव चालू झालेला आहे. जवळजवळ चार पाच लॉट आहेत, बघूया काय जातोय. फक्त अकरा लाईक झालेले आहेत, दोनशे वीस आपण लोक जुळलेलो आहोत. विनंती आहे व्हिडिओला लाईक करत चला. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण सुरुवातीला बघतोय. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. दोनशे रुपये चालू आहे चिंगळी. पुढे काही लॉट आहेत, साईज आहे. आजची परिस्थिती आपल्याला समजून जाईल पुढच्या दोन तीन मिनिटामध्ये. हे पूर्ण सात आठ वक्कल आपण बघूया.
तीन सौ तीन सौ रुपए, तीन सौ पच्चीस, तीन सौ पचास रुपए, तीन सौ पचास, तीन सौ पंचहत्तर, तीन सौ पंचहत्तर, जल्दी कर, चार सौ रुपए, चार सौ, सव्वा चार, सव्वा चार, साढ़े चार, साढ़े चार, चार सौ पचास, चार सौ पचास, यानी चार सौ पचास, चार सौ पचास रुपये करो.
सोमनाथ thank you. साडेचारशे रुपये मिनी गोल्टी, मिनी गोल्टी गेलेला आहे साडेचारशे रुपये. त्याच्या पुढचा सा-, साईज आहे, बघूया काय जातो.
एक बोलो.
हा बघू शकता तुम्ही, मिनी गोल्टी गेलेला आहे, साडेचारशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. पूर्ण गोल्टी नाही आहे, गोल्टीपेक्षा त्याच्या पुढचा साईज बघूया.
दो सौ पचास, दो सौ पचास, दो सौ पंच्याहत्तर, तीन सौ रुपये, तीन सौ, तीन सौ रुपये फेरोज करो, हाँ बताइए, तीन सौ रुपये फेरोज करो. ये बताओ रेट. हाँ, छः सात, सव्वा सात, साढ़े सात, साढ़े सात, साढ़े सात, पौने आठ, आठ सौ रुपये, सव्वा आठ, साढ़े आठ, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार पच्चीस, एक हजार पचास, एक हजार पचास रुपये,
हो नमस्कार मला, thank you, धन्यवाद.
हो, आवाज येत नाही माझे कमेंट आले.
पंच्याहत्तर रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, यानी क्या ग्यारह सौ, यानी ग्यारह सौ, हाँ ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पचास रुपये, ग्यारह सौ पंचहत्तर, बारह सौ रुपये करो जी.
हेच होत आहे, केलं घे होते एक दोन कमेंट सोडून द्या, खोटं बोलते काय जण.
हाँ ये बोलो, ये बोल रहे, अरे बोल रहे, अरे बोल.
लई कमेंट सर्वांना विचारा. समर्थ गुड मॉर्निंग.
हाँ आठ सौ, बारह सौ, सव्वा बारह, साढ़े बारह,
बघूया पुढं. ड्राय कांदा आहे, आठशे रुपये बाराशे रुपये चालू आहे. ड्राय आहे, नवीन कांद्याचा भाव बघतोय आपण.
हाँ बारह सौ पचास, तेरह सौ रुपये, तेरह सौ पच्चीस,
बाराशे साडेबाराशे रुपये चालू आहे.
तेराशे रुपये चालू आहे.
तेरह सौ पच्चीस, तेरह सौ पचास रुपये, तेरह सौ पंचहत्तर, चौदह सौ रुपये, चौदह पच्चीस पचास रुपये, चौदह सौ पचास पंचहत्तर रुपये, चौदह सौ पचास पंचहत्तर, पंद्रह सौ रुपये, यानी कि पंद्रह सौ, पंद्रह सौ, पंद्रह सौ, पंद्रह सौ रुपये करो जी.
पंधराशे रुपयापर्यंत नवीन कांद्याचा भाव बघतोय आपण. पंधराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे बाजारभाव आपल्याला पुढच्या दहा मिनिटात कळेलच.
हाँ ये बोलो बड़े, एक सौ, डेढ़ सौ, दो सौ रुपये, दो सौ, दो सौ, दो सौ रुपये, यानी क्या दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ, दो सौ रुपये, दो सौ रुपये. हाय हाय हाय, थोड़ा उसकी लेवल आना होगा हिसाब से देना पड़ता.
आवक किती आहे?
हाँ, दो सौ पच्चीस,
माऊली गुड मॉर्निंग. माऊली यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? आवक एकशे पासष्ट गाड्यांची आवक आहे, one sixty five.
सौ पंच्याहत्तर रुपये, तीन सौ रुपये, तीन सौ तीस,
Kiran good morning. पुढं गोल्टी कांदा तीनशे रुपये गेलेला आहे. नवीन भाव बघतो आपण.
हाँ, दो सौ, अढ़ाई सौ, तीन सौ, सवा तीन,
एक लॉट आपल्याला पंधरा रुपये, एक लॉट बारा रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. पुढं चारशे रुपये चालू आहे. तर दोन मिनटं थांबा, पलीकडे आपण जाऊया. इथं सुद्धा नवीन क कांद्याचे काही लॉट आपण बघितलं होतं. तर एन एन डी यांच्या लिलावामध्ये आपण बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपयेपर्यंत असे नवीन कांद्याचा लॉट बघायला भेटलेला आहे आपल्याला. इथं सुद्धा नवीन कांद्याचा लिलाव चालू असावा बहुतेक, बघूया काय जातोय. या ठिकाणी नवीन कांदा आहे, बघूया हा कसा जातोय. ड्राय कांदा आहे, वाळलेला कांदा आहे, लिलाव झालेला नाही अजून, आता या ठिकाणी चालू आहे. ओके शेतकरी मित्रांनो, दोन मिनिटं मी पलीकडे जाऊन बघतो, नवीन कांद्याचा भाव बघूया. ओके, बाराशे रुपये चालू आहे नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला आज काय आहे ते पुढे कळेल दहा मिनिटामध्ये, पाच मिनिटामध्ये. थोडं बाजारभाव आपल्याला कालच्याप्रमाणे, नवीन कांद्याचा बाजारभाव कालच्याप्रमाणे दिसतोय. पत्ती निघालेला होता, बारा रुपये गेलेला आहे. हा कांदा तुम्ही बघू शकता, आता लिलाव झालेला आहे, बारा रुपयापर्यंत असा बाजारभाव. साईज आहे कांद्याला, पण पत्ती निघालेले आहेत, वाळलेला आहे कांदा, क्वालिटी आहे, ड्राय आहे. बारा रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. मोहन नमस्कार.
चार सौ रुपये, सव्वा सात, साडेसात, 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 तीन, साडेसात, बोलो चार सौ, पाच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ.
दोन मिनिटं थांबा, आपण दुसरीकडे जाऊन बघूया अजून नवीन कांदा आहे का तिकडं.
क्या म्हणले नऊशे
चाळीतला चाळीतला कांदा बाजारभाव बघतो आपण. बारा रुपये चालू आहे, बारा रुपये, तेरा रुपये. नमस्कार. चौदा रुपये. हा का?
साडे तेवीस आज आलता नाही गाड्या.
हा हा ओके. एक लॉट साडे तेवीस रुपये गेला म्हणून सांगत आहेत शेतकरी. नवीनचा सांगतोय, नवीन कांदा एक लॉट साडे तेवीस रुपये गेलेला आहे, बियाण्यासाठी गेलेला आहे. आता जो आपण लॉट बघत आहोत, जो लिलाव बघत आहोत चौदा रुपयाचा, तो आपण चाळीतला कांदा बघत आहोत. उन्हाळी कांद्याचा पंधरा रुपयापर्यंत पोहोचला आहे.
पंधराशे दो हजार दो का पंधराशे दो का पंधरा सौ के के तीन
प्रतीक बरोबर आहे, पंधरा रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढं चिंगळी आहे, दोनशे रुपये चालू आहे उन्हाळी चिंगळी.
ठीक है, दो सौ, दोनशे दो, दोनशे दो,
बागाचा बी
आता इकडे क्वालिटी आहे, साईज आहे, बघूया काय जातोय. उन्हाळी बाजारभाव आपण बघत आहोत.
बंद केलं.
का बरं?
आवाज येणार का?
नवी बोंबल
त्याला काय, त्याचा काय संबंध? तुझं कोण दाखवाल? नाही, मी कडून आलो.
नाही हो, कोपऱ्यात आहे, वरडाल ते.
हे काय मग
हा वरडाल नाही, कोपऱ्यात हो नाही.
दोघं दोघं जण हा कसलं येते मला.
सतरा रुपयापर्यंत चालू आहे चाळीतला बाजारभाव. चाळीतला भाव आपण बघतोय उन्हाळी कांदा सतरा रुपये, अठरा रुपये, दोन हजार रुपये पोचला आहे.
दो हजार, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास, एकवीस, एकवीस, एकवीस सौ पचास, एकवीस सौ पचास,
सचिन नमस्कार, काय म्हणताय बोला. एकवीसशे पन्नास रुपये चाळीतला भाव बघतोय उन्हाळी कांदा,
एकवीस सौ पचास,
एकवीसशे पन्नास रुपये चालू आहे.
एकवीस सौ पचास, एकवीस सौ पन्नास,
पूर्ण लिलाव कंप्लीट झालेला नाही आहे, फायनल अजून झालेला नाही आहे. एकवीस पन्नास चालू आहे, फायनल होत आहे, बावीस रुपयेपर्यंत पोचला आहे.
बावीस, बावीस, बावीस साहेब, बावीस,
साईज आहे कांदा, पण पांढरे पडलेले आहेत. ओके, व्यापाऱ्यांचा अनुभव आहे, व्यापाऱ्यांचा सल्ला आहे, चार दिवसाच्या अगोदर आणला असतात तर तीन हजार रुपयापर्यंत गेला असता, तेव्हा भाव होता. बावीस रुपयापर्यंत फायनल झालेला आहे, बावीसवर तीन. त्याच्या पुढचा लिलाव चालू आहे, सोळा रुपये चालू आहे, सोळा रुपयावर नऊ. कांबळे मालक नमस्कार. ओ कांबळे मालक, ओ कांबळे अण्णा, कांबळे अण्णा काय बघायला सर? सोळा रुपयावर नऊ आपण बघतोय, म्हणजे नऊचा वक्कल आहे, नऊच्या पिशव्या आहेत. सोळा रुपये भाव चालू आहे. सरासरी बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. सात आठ महिने सोळावर तीन, सोळावर तीन वार होण्याची शक्यता आहे. म्हणजे सोळा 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 असं म्हणलं तर तो फायनल होऊन जातोय लिलाव. चर्चा चालू आहे, थोडं वाढवून देण्याचा प्रयत्न व्यापाऱ्यांचा चांगला प्रयत्न दिसून येतोय. सतरा रुपये, साडे सोळा सतरा रुपये पोहोचलेला आहे.
आवाज येतो का दादा?
सरासरी मार्केट
चालू आहे.
सतरा रुपये. उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण बघत आहोत. सतरा रुपयावर तीन फायनल झालेला आहे.
सॉरी मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये आवाज येत नसल्यामुळे आपण दुसरा व्हिडिओ सुरुवात करतोय आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की लाईक करा आणि बघूया कांदा भावाची काय परिस्थिती आहे. सुरुवातीला दोन तीन लॉट आपण बघूया.
रमेश तीन नंबरला आहे. सुरुवातीला जिथून घंटा वाजतो तिथून आहे, या भेटू.
ओके, सागर जाधव धन्यवाद.
तर जो सोळा जो सतरा रुपयाने गेलेला आहे त्याच्या बाजूचा वकल आपल्याला बावीस रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे.
चाळीतला कांदा दिसतोय आणि साईज पण आहे. ओके, बघूयात हे
ओ कांबळे मालक, किती वेळा आवाज द्यालो?
बघूया. श्यामराव, गुड मॉर्निंग.
त्र्याहत्तर लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करचाल अशी आशा करतो.
छोटा कांदा चालू आहे.
सतरा सव्वा सतरा रुपये चालू आहे. दोन नंबर कांदा आहे. चाळीतला बाजारभाव आपण बघतोय सव्वा सतरा रुपये, सव्वा सतरावर तीन, सव्वा सतरावर तीन झालेले आहेत. म्हणजे सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा असा फायनल तीन वार झाला तर तो फायनल होतो लिलाव. मग त्याच्या पुढचा लिलाव घेतला जातो. तर तिकडंच एक लॉट आपल्याला सव्वा सतरा बघायला भेटलेला आहे. इथं सुद्धा आपल्याला सतरा रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. त्याच्या अलीकडचा जो लॉट आहे तो बावीस रुपये बघायला भेटलेला आहे. बावीस रुपयाचा एकदा मी तुम्हाला क्वालिटी दाखवतो, बावीस रुपयाचा कांदा दाखवतो, क्वालिटी दाखवतो. साईज आहे पण कांदे पांढरे पडलेले आहेत. अशा पद्धतीनं काही कांद्याला याला कोंब फुटत आहेत. बावीस रुपये या वक्कलला, या वक्कलला स्वतः व्यापाऱ्यांचा सल्ला होता शेतकऱ्यांसाठी, हा कांदा जर चार पाच दिवस अगोदर आणला असता तर तेव्हा भाव होता तीन हजार रुपयापर्यंत गेला असता, असं स्वतः व्यापारी सांगत आहेत. कांदा ठेवून ठेवून असे खराब होत आहेत, काजळी पडत आहेत, काळे पडत आहेत कांदे. आणि काही कांद्यांना चांगला साईज आहे कांदा, तीन हजार रुपयेपर्यंत नक्कीच गेला असता, पत्ती पण निघत आहेत. पण काही कांदे ह्याच्यामध्ये कोंब येताना सुद्धा दिसत आहे, कोंब येत आहेत. परवाच आपण याच्यावर एक व्हिडिओ बनवलं होतं. हा येतो. कांबळे कांबळे मला घेऊन येतील का? कांबळे. हा अहो हे कांबळे
तर लाईव्ह आहे.
घेतलं घेतलं. ओ अण्णा घेऊ का? तर शेतकरी मित्रांनो, जो चाळीतला बाजारभाव आपल्याला एकच लॉट बावीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये चाळीतला जो कांदा आहे त्याला आपल्याला परत मार्केट कालच्या प्रमाणे दिसत नाही आहे. काल आपल्याला क्वचित लॉट पंचवीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये गेलेले होते, तीस रुपये. म्हणजे याचा अर्थ जेव्हा क्वचित लॉट आपल्याला एक रुपये दोन रुपये वाढ दिसून येतोय तेव्हा आपल्याला बाकीचा जो बाजारभाव आहे त्याच्यामध्ये सुद्धा ऑटोमॅटिक इन्क्रीज झालेला दिसून येतोय. आता नवीन कांद्याकडे जाऊया. नवीन कांदा असेल तर आपण नवीन कांदा बघूया. गणेश, आम्ही नवीन कांद्याचे विचारतो तुम्हाला. गणेश गणेश आकाश, जाऊया नवीन कांद्याकडे जाऊया. जातो मी नवीन कांद्याकडे. कांदे बघत आणि जरा पिशव्यावर फिरत बघावं लागते म्हणून काही कमेंट सुटतात, काही कमेंट बघता येत नाही. गरवा कांदा चौदा रुपये भाव चालू आहे, एवढा बघूया. गरवा कांदा चौदा रुपये भाव चालू आहे. ओके, चौदा रुपये फायनल झालेला आहे, चौदावर तीन. पुढचा नवीन वक्कल बघूया. तेरा रुपये चौदा रुपये चालू आहे. गरवा कांद्याचा भाव चालू आहे.
ओके, अठरा रुपये फायनल गेलेला आहे गरवा कांदा. आता प्रयत्न करतोय नवीन कांद्याकडे जाऊया. नवीन कांद्याचा लिलाव इथं चालू आहे. इथं जरा मला यायला उशीर झाला. बघूया काय भाव जातोय. साडेआठशे रुपये चालू आहे. ओके, नऊशे रुपये गेलेला आहे नवीन कांद्याचे. इथं अजून एक सात आठ लॉट आहेत. नऊशे रुपये अलीकडचा गेलेला आहे. आज नवीन कांदा आणि चाळीतला कांदा बाजारभाव आपल्याला स्लो दिसत आहे, स्थिर दिसत आहे, तेजी दिसत नाही आहे. पण काल चाळीतला कांद्याला तेजी दिसून आला होता, पण नवीन कांद्याला तेजी दिसत नाही आहे. काही लॉट आपल्याला नवीन कांद्याचे दोन हजार रुपयापर्यंत आणि तेवीस रुपयापर्यंत गेलेले आहेत आणि ते बियाणीसाठी गेलेलं आहे, लागवडीसाठी घेतलेला आहे. बघूया इथला पुढचा भाव. ओके, अलीकडचा पंधरा ते सोळा रुपये गेलेला आहे, पलीकडचा चारशे रुपये गेलेला आहे. ओके, या ठिकाणी नमस्कार, धन्यवाद हो मालक, धन्यवाद. नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. इथं चारशे पाचशे रुपयापासून सुरुवात आहे. व्यापारी आहेत, ग्राहक आहेत. बघूया काय भाव जातोय. पाचशे साडेपाचशे रुपयापर्यंत, सव्वा आठ साडेआठशे नऊशे रुपयापर्यंत चालू आहे. नवीन भाव बघत आहोत आपण. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटत असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करून घ्या. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. धन्यवाद. दोन ते तीन लाईक आता झालेले आहेत, पण लाईक केल्यावर नाव येत नाही आहे, तरीसुद्धा धन्यवाद, मनापासून आभार आहे. दोन तीन लाईक आत्ता वाढलेले आहेत. आणि आणखीन एक त्याच्यामध्ये ऑप्शन आहे, हाईप म्हणून ऑप्शन आहे. हाईपचा ऑप्शनसुद्धा तुम्हाला येत असेल तर एकदा हाईप करून घ्या. सहाशे पॉईंट भेटतात मला. एक हजार रुपये चालू आहे नवीन भाव.
विशाल यांचा कमेंट आहे. विशाल विचारत आहेत नवीन भाव वाढतोय का? विशाल, दोन दिवसाखाली आपल्याला नवीन कांद्याचा बाजारभाव चांगला दिसून येत होता, पण स्थिर नाही आहे. भाव कधी वाढतोय कधी कमी होतोय. या दोन दिवसात बाजारभाव आपल्याला दोन तीन रुपयाचा बाजारभाव कमी दिसून येतोय.
येलोरा सध्या आहे सध्या
वेगवेगळ्या बियाण्यांचा बाजारभाव आपल्याला बघायला भेटत आहे. येलोरा आहे, पंचगंगा आहे.
चांगला मिळतोय.
बघूया, हजार रुपयापर्यंत आहे. फायनल काय जातोय बघूया. ओके, तेराशे रुपयापर्यंत चालू आहे, अजून फायनल झालेला नाही आहे.
सुद्धा आपल्याला आपण सध्या सुरुवात करतोय काल नवीन कांद्याचा.
ओके, साडेबाराशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव चौदा रुपये, साडे चौदा रुपयापासून चालू आहे. साईज आहे.
चालू आहे.
ओके, एक लॉट आपल्याला अठरा रुपयापर्यंत गेलेला आहे.
आपण जवळून कांदा बघूयात, कोणता आहे, कसा आहे, काय आहे.
एक लॉट आपल्याला अठरा रुपयापर्यंत दिसून आलेला आहे. हा पंधरा रुपयापर्यंत दिसून आलेला, पंधरा ते सोळा, आणि याच्या पुढची वक्कल अठरा रुपयापर्यंत गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा भरपूर लॉट आहेत, नवीन लॉट आहेत. ओ नमस्कार, धन्यवाद हो मालक. हा येता होता, आला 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 आला. हाय हाय, धन्यवाद. घड्याळावरून ओळखता का? ओके ओके, येतो जरा, बंद करून येतो. हा दौंड. Okay okay. शेतकरी मित्रांनो, भरपूर वेळ झालेला आहे, जवळजवळ अर्धा तास पंचवीस मिनिटं होत आहेत. आज बावीस मिनिटाच्या अगोदर क्लोज करायचा होता व्हिडिओ. परत बघूया, साधा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतो. आता व्हिडिओला थांबवतोय, भेटू परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. जे शेत सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जे शेतकरी सध्याला नवीन आहेत किंवा जे माझे व्हिडिओ आता सध्याला नवीन बघत आहेत त्यांच्यासाठी सांगतो की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोजचे ताजे अपडेट, ताजी आवक आणि बाजारभाव काय आहे हे तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.